Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आता हिवाळा सुरू झाला आहे, तर प्रत्येक घरात लगबग असते ती डिंकाचे लाडू बनवण्याची. तर अगदी कोणी पहिल्यांदाच हे लाडू ट्राय करत असेल तर त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण या डिंकाच्या लाडूची रेसिपी बघणार आहोत. खूप असं काही प्रमाणबद्ध साहित्य वापरून आपण काही करणार नाहीत. आपलं साधं प्रमाण ठेवून जसं घरात अवेलेबल असतील त्याच गोष्टी वापरून लाडू आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हो, चॅनलवर आज पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर सर्वात आधी मी इथं कढई गरम करायला ठेवली होती आणि त्यामध्ये मी हे किसलेलं सुकं खोबरं भाजून घेणार आहे. तर इथं खोबऱ्याचं आपलं माप आहे हे पावशेर, म्हणजे पाव किलो मी खोबरं घेतलंय, त्याला किसलंय आणि आता आपण त्याला छान भाजून घेणार आहोत. अगदी असं गुलाबी रंग येईपर्यंत याला आपल्याला भाजायचंय, फक्त करपू द्यायचं नाही. लो टू मीडियम फ्लेमवरती आपण याला भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं भाजताना यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं, म्हणजे आपलं खोबरं छान भाजलं जातं आणि पटकन भाजतं. तर आता इथं आपलं बघा खोबरं छान भाजत आलं आहे. आणि हो, हे आज आपण जे लाडू बनवणार आहोत तर याला कमीत कमी तूप लागणार आहे. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण भरपूर तूप घालतो, घरातली काही मंडळींना तूप चालत नाहीत, मग ते खात नाहीत, म्हणून अगदी कमी तुपात आपले हे आज लाडू तयार होणार आहेत. इथं खोबरं भाजून झालंय, त्याला थंड करायला ठेवू. तर आता मी इथं ड्रायफ्रुट्स घेतलेत, अर्धी वाटी मनुके घेतलेत, एक वाटी काजूचे काप आणि एक वाटी बदामाचे काप. तुम्हाला जे आवडत असतील यात तुम्ही पिस्ता, अक्रोड ॲड करू शकता. तर आता याला पण आपल्याला काय करायचंय, बदाम आणि काजूला त्यालाही मंद आचेवरती छान असं खमंग भाजून घ्यायचंय. या या वेळेसही भाजताना थोडंसं अर्धा चमचा आपल्याला साजूक तूप घालायचंय. त्यामुळं काय होतं, हे जे आपले बदाम काजूचे काप असतात ते छान क्रिस्पी लागतात, दाताखाली आले की त्याची एक वेगळीच मजा असते. तर यालाही आपण मस्त भाजून घेऊयात. बदाम भाजून झाले की आपण नंतर यात काजू घेणार आहोत आणि काजूलाही भाजून घ्यायचं. फक्त एक लक्षात ठेवायचं की हे कुठेही करपले नाही पाहिजे, म्हणजे त्याला काळा डाग वगैरे लागता कामा नये, नाहीतर थोडीशी चव आपली चेंज होते. आता ड्रायफ्रुट्स भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये आपण एक पाच ते सहा चमचे तूप घेणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, आपला जो डिंक आहे मेन घटक लाडू बनवण्याचा, त्याला आपण यात तळून घेणार आहोत. डिंक हा स्नायूसाठी बळकटी देणारा, हाडांसाठी मजबूती आणणारा असा हा पदार्थ.
म्हणून हिवाळ्यात शक्यतो डिंकाचा आपल्या आहारात नेहमी समावेश ठेवावा. आता आपण हे डिंक या तुपामध्ये छान असे खमंग तळून घेणार आहोत. अगदी ते असे फुलले पाहिजे. हे फुलताना पूर्ण डिंकाचा जो खडा आहे तो छान फुलला पाहिजे, आतमध्ये असा कडक राहता कामा नये, नाहीतर तो मग बऱ्याच वेळेस कचकच लागू शकतो. म्हणून आता इथं बघा आपला डिंक छान असा फुलला आहे. तर आता या स्टेजला आपण त्याला एका ताटात काढून घेणार आहोत आणि थोडं थंड करायला ठेवून देणार आहोत. डिंक आपला मस्त थंड झालाय. आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यात आपण याला फिरवून घेणार आहोत. अगदी खलबत्त्याने वगैरे किंवा पेल्याने तुम्ही याला क्रशही करू शकता, परंतु मिक्सरमधनं केलं तर पटकन होऊन जातं. आता हे बारीक केलेला डिंक आपण एका परातीत काढून घेणार आहोत. सगळे जिन्नस आपल्याला काढायचे आहेत म्हणून घेतानीच असं मोठं ताट परात घ्या. आता हा बारीक केलेला डिंक आपण यात काढून घेऊ. त्यानंतर आपण हे जे भाजून घेतलेलं सुकं खोबरं आहे तर याला पण आपण मिक्सरमधनं फिरून घेणार आहोत. काहींना जर आवडत असेल तर असंच किसलेलं खोबरं थोडं हाताने क्रश करून तुम्ही ठेवलं तरी चालेल किंवा मिक्सरमधनं फिरून घेतलं तरी चालेल. तर आता आपण याला मि-, खोबऱ्यालाही बारीक करून घेऊयात. आता खोबरं बारीक झालंय आणि आता इथं मी घेतली आहे खारीक पावडर, एक अर्धा किलो खारीक त्याची ही पावडर. आता ही खारीक घरच्या घरी बारीक कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही तिथनं बघू शकता. काही बाहेरनं आणण्याची गरज नाही, घरच्या घरी आपण ती इझिली पावडर करू शकतो. आता यामध्ये मी हे मनुके घेतले ते टाकायचे आणि जे भाजून घेतलेले आपले काजू बदाम आहेत तर त्याचं काय करायचं, अर्धा अर्धा हिस्सा करून आपल्याला यात अर्धे ह्यात टाकायचेत आणि अर्धे मिक्सरमधनं फिरून घ्यायचेत. म्हणजे सगळे मोठे काप न ठेवता थोडे बारीक काप आणि थोडं बारीक, अ, पीठ असं आपण हे ड्रायफ्रूटचं करून घेणार आहोत. म्हणजे मध्ये दाताखाली खातानी आले तर छान लागतात. आता ह्या सगळ्या जिन्नसांना व्यवस्थित मिक्स करायचं. यात असं कुठल्याच वस्तूचं प्रमाण हे नाहीये, फक्त तुम्ही खारीकही वाढू शकता, खोबरंही, प्रत्येक पदार्थ हिवाळ्यासाठी पौष्टिक आहे. तर इथं मी आपली सुंठ पावडर घेतली आहे. एक मोठा चमचा यात आपल्याला सुंठ पावडर घालायची, कारण हे सगळे जे जिन्नस आहेत ते उष्ण प्रवृत्तीचे आहेत, त्यामुळे सुंठ पावडर टाकली तर पचायला ती सोपी जाते. आता त्यानंतर आपण इथं जायफळ किसून घालणार आहोत. आता मी इथं हे लाडू गुळाचे करणार आहेत. गुळाचा कुठलाही पदार्थ बनवताना वेलचीऐवजी तुम्ही जायफळ टाकलं तर त्याची चव हमखास भारी लागते, म्हणून हे जायफळ तुम्ही यात टाका, बघा चव मस्त लागते. आता याला सगळ्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता मेन स्टेप येते ती म्हणजे आता आपल्याला यात गूळ ॲड करायचा आहे.
तर हे डिंक तळलेलं आपलं जे तूप शिल्लक राहिलंय त्याचमध्ये आता आपण हा गूळ वितळून घेणार आहोत. तर हा मी इथं अर्धा किलो गूळ घेतला आहे, बारीक करून घेतलेला आहे. आता हा गूळ पण कसा बारीक करायचा त्याचा व्हिडिओही आपल्या चॅनलवर आहे, चॅनलवरती एकदा जा, तुम्हाला तो सापडून जाईल. आता ह्या गुळाचा आपल्याला इथं पाक करायचा नाही, फक्त तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती याला आपल्याला वितळून घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हा कडक होऊ नये, मिश्रण कडक होऊ नये त्यासाठी एक ट्रिक, यामध्ये आपल्याला एक चमचा पाणी घालायचं आहे. अर्धा किलो गूळ असेल तर एक चमचा, एक किलो गूळ असेल तर दोन चमचे पाणी तुम्ही यात टाका. बघा तुमचे लाडू इतके सॉफ्ट राहतील, अगदी शेवटच्या लाडू बांधेपर्यंत मिश्रण आपलं कोरडं होणार नाही. आणि आता हा पहा मस्त गूळ सगळा वितळला आहे, त्यातल्या गाठी वगैरे सगळ्या मेल्ट झाल्यात. तर आता वेळ न घालवता लगेच आपल्याला गॅस बंद करून आपलं जे सगळे जिन्नस मिक्स केलेलं आहे त्यामध्ये हा गूळ टाकून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ ठेवलं तर परत गूळ आपला घट्ट होईल, परत त्याला गरम करा. त्यापेक्षा पटकन ती परात जवळच ठेवायची, गूळ वितळला की लगेच त्यात घालून हे सुरुवातीला चमच्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं, कारण गूळ आपला गरम आहे, हाताला भाजू शकतो, म्हणून चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळं मिश्रण गुळाला व्यवस्थित लागल्यानंतर मग हाताने तुम्ही लाडू वळायला घ्यायचे. आता पहा इथं गूळ सगळ्या आपल्या जिन्नसांमध्ये व्यवस्थित मिक्स झालाय. थोडंसं मिश्रण गरम आहे परंतु चालून जाऊ शकतं. आता व्यवस्थित याला मिक्स करून आता आपण लाडू करायला घेणार आहोत. तुम्हाला जसं आवडेल, जशी हवी असेल तेवढी साईज तुम्ही इथं लाडूंची घेऊन शकता. हातात तेवढं मिश्रण घेऊन लाडू वळवू शकता. आता आमच्या इथं अशी छोटी साईज लागते म्हणून छोटे छोटे मी हे लाडू बनवत आहे. परत काय होतं, खूप मोठे लाडू बनवले की अर्धा खाल्ला जातो, अर्धा वाटीत तसाच राहतो, म्हणून अशी छोटी साईज केलेली कधीही बेटर. आणि जर इन केस तुमचं हे मिश्रण शेवटच्या लाडूपर्यंत एकटंच तुम्ही करत असाल तर बरंच मिश्रण असेल तर शेवटी जर कोरडं वाटलं तर याला कढईत फक्त एक दोन मिनिटासाठी गरम करून घ्या. बघा पुन्हा एकदा मिश्रण तुमचे ओलसर होईल आणि त्याला छान तुम्ही वळू शकता. तर ही डिंकाच्या लाडूची साधी सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पहिल्यांदाच हे dinkache ladu बनवायला घेत असाल तर नक्की ट्राय करा, ही पद्धत वापरा, बघा तुमचे लाडू परफेक्ट होतील. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. Thank you.